सांगली-मिरज-कुपवाड महापालिकेत स्थापनेनंतरची सर्वात मोठी पदोन्नती. 1998मध्ये स्थापन झालेल्या सांगली-मिरज-कुपवाड महापालिकेत प्रथमच सुधारित आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर 307 कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ मिळाला आहे. नगर विकास विभागाने 14 फेब्रुवारी 2023 रोजी आकृतीबंधास मान्यता दिली होती. त्यानंतर तीन पदोन्नती समिती बैठका घेऊन गट ब मधील 10, गट क मधील 243 आणि गट ड मधील 54 कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली. यामध्ये 66 सफाई कामगारांचाही समावेश आहे. 30 वर्षापेक्षा जास्त सेवा करणारे 13 तर 5 वर्ष सेवा केलेले 51 कर्मचारी लाभार्थी ठरले. महापालिकेत यंदा 14 अनुकंपा नियुक्त्या आणि 62 लाड पागे वारसा नियुक्त्याही देण्यात आल्या. उपायुक्त अश्विनी पाटील म्हणाल्या की, दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या पदोन्नती प्रक्रियेला गती मिळाल्याने कर्मचारी वर्गाचं मनोबल वाढेल. तर आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगितले की, सुधारित आकृतीबंध आणि पदोन्नतीमुळे महापालिकेच्या कामकाजात कार्यक्षमता वाढून शहर विकासाला चालना मिळेल. लवकरच थेट भरती प्रक्रियेलाही सुरुवात केली जाणार आहे. ही पदोन्नती महापालिकेच्या स्थापनेनंतरची ऐतिहासिक घटना मानली जात असून जुन्या व नव्या कर्मचाऱ्यांच्या समन्वयाने शहर अधिक सुंदर व आधुनिक होण्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.